नमस्कार विद्यार्थी मित्र, मी श्री Kishor Pawar sir, संचालक Promise Coaching Classes, Lasur station. दहावीची परीक्षा जेमतेम 40 ते 45 दिवसांवर येऊन ठेपले आहे. दहावीचे विद्यार्थी धास्तीत आहे, तर विद्यार्थी मित्र, अजिबात धास्ती बाळगू नका. प्रॉमिस कोचिंग क्लासेसतर्फे आपल्यासाठी क्रॅश कोर्स तयार केला इंग्रजी आणि गणित या विषयांसाठी. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत गेला, एकूण 10 ते 11 व्हिडिओ येतील तुम्हाला प्रश्नपत्रिका कशी सोडवायची यासंबंधी. हे व्हिडिओ जर तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितले आणि त्याप्रमाणे सराव केला तर तुम्हाला नक्कीच 80 पैकी 70 पेक्षा जास्त मार्क मिळतील. तर आजचा आपला हा पहिला व्हिडिओ प्रश्न क्रमांक 1 पासून आपण सुरुवात करणार आहे. एक एक प्रश्न कसं सोडायचं याचे मार्गदर्शन मी तुम्हाला करणार आहे. कमी दिवस जरी राहिले तर काही विशिष्ट पद्धतीने अभ्यास केला तर तुम्ही सहज 70 पेक्षा जास्त मार्क घेऊन पास होऊ शकता. तर सुरू करूया आपण व्हिडिओ. प्रश्न क्रमांक 1, इंग्लिशच्या दहावीच्या प्रश्नपत्रिकेतील परीक्षेला जेमतेम 40-42 दिवस बाकी आहे. तर हे 40-42 दिवसात निश्चितच एका विशिष्ट पद्धतीने अभ्यास करून तुम्ही चांगले मार्क सहजपणे मिळवू शकता. तर सुरुवात करूया आपण. प्रश्न क्रमांक 1 यामध्ये येतं do as direct. यामध्ये 6 ॲक्टिव्हिटी तुम्हाला दिलेल्या असतात, त्यापैकी 4 सोडवायचे असतात, 3 सोपे असतात आणि 3 मध्यम असतात. तर बघूया आपण. तर पहिला प्रश्न आहे, 4 शब्द तुम्हाला दिलेले असतात. Complete the words by using correct letters. याच्यामधले अक्षर दिलेले नसतात, ते तुम्हाला टाकायचे असतात. इथं यंग हा शब्द आहे, म्हणजे यू हे अक्षर इथं दिलेलं दिसत नाही, ते टाकायचं, अंडरलाईन करायचे. त्याच्यानंतर इथं वर्ड यल हा शब्द दिसत नाही, तो लिहायचा, अंडरलाईन करायची. इथं ओ शब्द दिसत नाही, रॉयल हा शब्द आहे, तिथे ओ लिहायचा, अंडरलाईन करायची. इथं हॉर्स हा शब्द आहे, म्हणजे त्यातलं ओ हे अक्षर दिसत नाही, ते टाकायचं, अंडरलाईन करायची. अशा रीतीने चारही शब्द लिहिले तर तुम्हाला 2 मार्क मिळतील. प्रत्येक शब्दाला अर्धा अर्धा मार्क असतो. त्यानंतर दुसरी ॲक्टिव्हिटी आहे write the words in alphabetical order. तर यामध्ये 4 शब्द दिलेले असतात, ते ABCD प्रमाणे लावायचे असतात तुम्हाला. तर यामध्ये पहिलं अक्षर पाहिजे तुम्ही पी आहे, इथं एम आहे, इथं के आहे आणि ई. ABCD म्हणत जायचं, यातलं कोणतं अक्षर पहिलं येतं ते पाहायचं, तो शब्द प्रथम लिहायचा. तर ई अक्षर ABCD म्हणत गेलं तर पहिल्यांदा लागतो या 4 अक्षरांपैकी PMKE, म्हणून ई इपिक हा शब्द पहिला लिहायचा. ई नंतर ABCD पुढे म्हणत गेलं तर के येतं, म्हणून किड्स लिहायचं. त्यानंतर यम हा शब्द येतो म्हणून मिसचीफ 3 नंबरला घ्यायचं. यमच्या पुढे ABCD म्हणत गेले तुम्ही तर पी हा शब्द येतो, म्हणून पेरेंट्स हा शब्द 4 नंबरला लिहायचा. इथं लिहिलेलं दिसतं. प्रत्येक शब्दानंतर कॉमा द्यायला विसरायचं नाही. त्यानंतर आता दुसरी सिरीज पाहू शब्दांची आपण. पहिला शब्द टाइम, टब, टेम, टेक्निक. प्रत्येक ठिकाणी पहिलं अक्षर टी आहे, त्यामुळं आपल्याला समजत नाही, पण गोंधळून जायचं नाही. दुसरं अक्षर बघायचं, इथं आय आहे, इथं ओ आहे, इथं ए आणि ई. मग ABCD मध्ये कोणतं अक्षर पहिलं आहे तर ए, म्हणून टेम हा शब्द पहिला आहे.
ए नंतर ABCD म्हणत जायचं तर ई हा शब्द लागतो, म्हणून टेक्निक हा शब्द 2 नंबर येईल. ई नंतर पुढे म्हणत गेले तर आय येईल, म्हणून टाईम हा शब्द 3 नंबरला येईल. ओ 4 नंबरला शब्द लिहितील, कारण आयच्या पुढे ओ हे अक्षर येईल ABCDमध्ये. अशा प्रकारे शब्द लिहायचे, प्रत्येक शब्दानंतर कॉमा द्यायला विसरायचं नाही. नंतर ॲक्टिव्हिटी नंबर 3 पाहू आपण. ॲक्टिव्हिटी नंबर 3मध्ये दिलं असतं तुम्हाला पंक्च्युएट the following sentences. यामध्ये तुम्हाला विरामचिन्ह टाकायचे असतं. तर नाहीच काही आलं तुम्हाला तर दिलेल्या वाक्यामध्ये पहिलं अक्षर कॅपिटल म्हणजे मोठ्या लिपीत लिहा, शेवटी फुल स्टॉप द्या, फुल स्टॉप द्या. एवढं जर लिहिलं तुम्हाला अर्धा मार्क मिळू शकतो. प्रत्येक वाक्याला 1 मार्क आहे. आता बाकीचं पाहू आपण. इथं सेड दिलेलं म्हणजे वाक्य बोललेलं आहे, सी सेड ती म्हणाली. बोललेले शब्द असतात ते नेहमी अवतरण चिन्हात दिले जातात, इंग्लिशमधून इन्व्हर्टेड कॉमा म्हणतो आपण. इथून सुरुवात होईल आणि इथं बोललेले शब्द संपतील म्हणून इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट करायचं, फुल स्टॉप द्यायचं. इथं सेड नंतर कॉमा द्यायला विसरायचं नाही. दुसरं वाक्य बघू आपण. इथं पहिला शब्द जो आहे, कोणत्याही वाक्याचा पहिला शब्द पहिलं अक्षर कॅपिटल लिहिलं जातं, म्हणून टी हा कॅपिटल येईल. त्यानंतर इथं दिले सी, कोण बोललेले तर ती बोललेली, म्हणून सी सेड आलेले आहे. म्हणून इथं बोललेले शब्द, तिने बोललेले शब्द इथून सुरू होतात आणि इथे संपतात, म्हणून इथपर्यंत इन्व्हर्टेड कॉमा द्यायचा, म्हणजे अवतरण चिन्ह कंप्लीट करायचं इथून सुरू करून इथं कॉमा द्यायचा, शेवटी फुल स्टॉप द्यायचा. असं जर तुम्ही वाक्य बनवलं 2 पैकी 2 मार्क तुम्हाला इथे मिळून जातील. चौथी ॲक्टिव्हिटी पाहू आपण. ही ॲक्टिव्हिटी पण खूप सोपी आहे. तुम्हाला एक मोठा जास्त अक्षरांचा शब्द दिला असतो, त्यातून तुम्हाला 4 शब्द बनवायचे असतात, कमीत कमी 3 अक्षरांचे. तर इथं पहिला शब्द ग्रँड येईल, नंतर डॉटर येईल, त्यानंतर रेड शब्द लिहू शकता तुम्ही. रेड नंतर ग्रेट हे विशेषण तिथं तयार होतं, GREAT लिहिलेले सगळे शब्द. असे कमीत कमी 4 शब्द, बरेच शब्द तयार होतील पण आपल्याला 4 लिहिणं अपेक्षित आहे. तर इथं 2 मार्क मिळतील तुम्हाला. पाचवी ॲक्टिव्हिटी तर खूप सोपी आहे. यामध्ये तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे मी. इथं दिलेला शब्द लाईफ, एक कोणताही शब्द दिला असतो, लाईफ देतील, फॅमिली देतील, स्कूल देतील, काही पण देतील. इथं लाईफ दिलेलं आहे आणि एक एक्झाम्पल तुम्हाला सोडून दिलं असतं, लाईफ हॅपी दिलं आहे, असे शब्द लिहायचे तुम्हाला. तर इथं तुम्ही काही शब्द लक्षात ठेवा, ते शब्द लिहिले तरी तुम्हाला इथं 2 पैकी 2 मार्क मिळतील. गुड लिहू शकता तुम्ही, कोणतंही आलं तरी गुड लिहू शकता, ब्युटिफुल लिहू शकता. त्यानंतर इथं लॉंग दिलेलं आहे पण ते दुसरीकडे सूट होणार नाही, तर न्यू शब्द घेऊ शकता, ओल्ड घेऊ शकता. इथं सॅड दिलेलं आहे, इथं लॉंग दिलेलं आहे. हे 4 शब्द लक्षात ठेवा, गुड, ब्युटिफुल, न्यू, ओल्ड, नाईस पण एक शब्द NIC, हे पण टाकू. असे 4 शब्द पाठ करून ठेवले तर हा प्रश्न तुम्हाला 2 मार्क सहजपणे देऊन जाईल. त्यानंतर ॲक्टिव्हिटी 6वी येते, ही पण सोपी आहे ॲक्टिव्हिटी. तुम्ही कायम अंताक्षरी हा खेळ खेळता किंवा शब्दांच्या भेंड्या खेळता, त्या टाईपचा प्रश्न आहे. परंतु इथं काळजीपूर्वक बघावं लागतं की प्रश्नात काय दिलं. इथं वर्ब दिलेलं आहे, म्हणजे ही जी वर्ड चेन शब्द साखळी आहे ती क्रियापदांची लिहायची. तुम्हाला नाउन्स येतं, कधी ॲडजेक्टिव्ह येतं. तर इथं बघू आपण इट शेवटचं अक्षर पाहायचं, त्याच्यापासून तयार होणारं वर्ब लिहायचं, क्रियापद लिहायचं. टीच आहे, टीच म्हणजे शिकवणे. इथं एच अक्षर आलं, एचपासून तयार होणार पुढचं वर्ब लिहायचं, हे हेल्प आहे. पी आलं, पीपासून तयार होणार पार्क लिहिलेलं दिसतं. त्याच्यानंतर के आलं शेवटी, के पासून तयार होणार वर्ब किल. अशा रीतीनं ही शब्द साखळी तुम्हाला पूर्ण करते. 2 मार्क आहे. प्रश्न पहिला बी आहे, त्यामध्ये तुम्हाला एक फ्रेज दिलेली असते. इथं दिले फ्रेज कशी ओळखायची कोणती आहे, तर इथं अवतरण चिन्ह दिलेलं आहे पहा, ही आहे फ्रेज. तर तुम्हाला एक ट्रिक सांगतो. सुरुवातीला लिहा he should किंवा we should लिहा, त्याच्यानंतर टू किंवा टू बी येईल ते लिहायचंच नाही, फक्त ती फ्रेज लिहायची जशी तशी. We should run away असं लिहायचं. पुढं from bad habits, we should, कोणती फ्रेज आली तर असंच लिहायचं, टू टू बी लिहायचं नाही. ती we should लिहून ती फ्रेज जशी तशी लिहायची आणि पुढे बॅड हॅबिट्स असं लिहायचं. तुम्हाला 1 मार्क इथं सहज मिळेल. त्यानंतर अजून दुसरं पाहू आपण काय दिलेलं आहे. तर इथं 2 शब्द दिलेले आहेत, तर त्याला प्रत्यय लावायचे तुम्हाला आधी किंवा नंतर. इथं पेचं पेमेंट झाले, नंतर प्रत्यय लावला, हॅपी UN प्रत्यय लावला, अनहॅपी झालं. हे जर नाही आलं तुम्हाला प्रत्यय लावता म्हणजे सफिक्स किंवा प्रिफिक्स नाही आलं तर त्याचे वाक्य बनवतं ऑरमध्ये दिलं बघ. तर हे खूप सोपं आहे. हे 2 शब्द पाठ करून ठेवा. We should पाठ करायचं आणि पुढं तो शब्द लिहून टाकायचा, परत we should लिहायचं आणि पुढे तो शब्द लिहून टाकायचा. तर आज आपण पहिला प्रश्न पाहिलेला आहे. पहिला प्रश्न तुम्हाला 10 मार्क देऊन जाईल. अजून 3 ते 4 प्रश्नपत्रिका सोडून बघा, तुम्हाला 10 मार्क निश्चितच मिळतील. आजचा पहिला व्हिडिओ प्रश्न क्रमांक 1 आपण आज पूर्ण केला आहे. तर इंग्लिश या विषयात आपल्याला 80 पैकी कमीत कमी 70 मार्क मिळवायचे, त्यासाठी माझे पुढे येणारे व्हिडिओ नक्की बघा. उद्या आपण प्रश्न क्रमांक 2 बघू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Promise Coaching Classes या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.